एक विचार करा, महाराष्ट्रात असा एक प्रदेश आहे जिथे देशातला सर्वोत्तम कोळसा आहे, खनिज आहेत, घनदाट जंगलं आहेत, पण तरीही काय होतं? तिथल्या तरुणांना आपलं घर सोडून थेट पुणे मुंबई गाठावं लागतं नोकरीसाठी. हाच तो विदर्भ. आणि याची ओळख ना अनुशेष या एका शब्दात अडकून पडली आहे. पण हा अनुशेष शब्द आणि वेगळ्या राज्याची मागणी याचं नेमकं कनेक्शन काय आहे?
मग ही मागणी नेमकी आहे तरी कशासाठी? हा फक्त काही राजकीय स्वार्थाचा खेळ आहे का, की याच्या मागे विकासाचा, अस्मितेचा आणि न्यायाचा एक 100 वर्षांहून जुना लढा दडलेला आहे?
चला तर मग या गुंतागुंतीच्या प्रश्नाची एक एक गाठ सोडवूया. आपण बघणार आहोत की ही मागणी आत्ताच का जोर धरतीये, याचा 100 वर्षांचा इतिहास काय सांगतो, अनुशेष म्हणजे नेमकं काय, आणि हो, या मागणीच्या बाजूने आणि विरोधात कोणते मुद्दे आहेत.
बरं, अनेक वर्ष ही मागणी थोडी शांत होती, पण आता ही आग पुन्हा भडकली आहे आणि याला कारण ठरली आहेत काही राजकीय विधानं.
बघा, एकाच वेळी काँग्रेस, भाजप आणि शिवसेना या तिन्ही पक्षांकडून ही अशी परस्पर विरोधी वक्तव्य आली आहेत. मग हा फक्त एक राजकीय डाव आहे का, की विदर्भाच्या मनात कित्येक वर्षांपासून जो असंतोष धुमसतोय त्याचे हे प्रतिबिंब आहे? पण एक गोष्ट नक्की, या तीन वाक्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी खळबळ उडवली आहे.
आता जरी ही मागणी पुन्हा चर्चेत आली असली ना, तरी तिची मुळं खूप खोलवर आहेत. अगदी स्वातंत्र्याच्याही आधीच्या काळात ती रुजलेली आहेत.
इथे पाहिले की एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, ही मागणी काही काल परवा सुरू झालेली नाहीये. याला 100 वर्षांहून अधिक जुना भक्कम इतिहास आहे. म्हणजे बघा, अगदी स्वातंत्र्यापूर्वीपासून ते फाजल अली आयोगापर्यंत अनेक समित्यांनी स्वतंत्र विदर्भ हे एक सक्षम राज्य होऊ शकतं यावर शिक्कामोर्तब केलं होतं.
या सगळ्या आंदोलनाच्या केंद्रस्थानी एकच शब्द आहे, जो विदर्भाच्या वेदनेचं आणि मागणीचं मूळ कारण आहे. तो शब्द म्हणजे अनुशेष.
आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अनुशेष म्हणजे काय? तर ही आहे विकासाची एक अपूर्ण राहिलेली शर्यत. जिथे पश्चिम महाराष्ट्राला विकासासाठी नेहमीच जास्त निधी आणि संधी मिळाल्या, तिथे विदर्भ मात्र मागे पडत गेला. आणि हाच जो विकासातला फरक आहे ना, तोच या मागणीच्या मुळाशी आहे.
म्हणजे बघा, एका बाजूला आहे नागपूर करारात दिलेलं समान विकासाचं वचन आणि दुसऱ्या बाजूला काय आहे तर निधी आणि संसाधनांसाठी मुंबई पुण्याकडे झुकलेलं वास्तव. ही जी दरी आहे ना, तीच विदर्भाच्या वेगळ्या राज्याच्या मागणीला खतपाणी घालत आली आहे.
चला आता ह्या वादाची पहिली बाजू बघूया. वेगळ्या राज्याचे समर्थक आपला मुद्दा नेमका कसा मांडतात ते समजून घेऊया.
तर समर्थकांचा युक्तिवाद हा चार मुख्य स्तंभांवर उभा आहे. पहिलं म्हणजे वेगळं राज्य झालं तर आर्थिक न्याय मिळेल. दुसरं, स्थानिक नेतृत्वाला म्हणजे ओबीसी, दलित, आदिवासी नेत्यांना संधी मिळेल. तिसरं, तिथल्या नैसर्गिक साधनसंपत्तीवर त्यांचंच नियंत्रण राहील. आणि चौथं म्हणजे प्रशासनाचं लक्ष फक्त आणि फक्त विदर्भाच्या प्रश्नांवर केंद्रित होईल.
समर्थक अशा आकडेवारीकडे आपलं लक्ष वेधतात.
त्यांचं म्हणणं असं आहे की निधीचं वाटप लोकसंख्येच्या प्रमाणात होत नाहीये आणि त्यामुळेच हा विकासाचा असमतोल वाढत चालला आहे. विदर्भ आंदोलनाचा सर्वात आक्रमक चेहरा म्हणून ज्यांची ओळख होती ते दिवंगत नेते जांबुवंतराव धोटे, त्यांच्या या शब्दांतून या चळवळीमागची जी तीव्र भावना आहे, जो हक्काचा लढा आहे, तो अगदी स्पष्टपणे दिसतो. बरं, ही झाली एक बाजू. पण नाण्याच्या दुसऱ्या बाजूला अखंड महाराष्ट्राचे समर्थकही तितकेच ठाम आहेत आणि त्यांचे मुद्देही तितकेच महत्त्वाचे आहेत, हे लक्षात घ्यायला हवं.
शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांनी या मागणीला नेहमीच भावनिक आणि अस्मितेच्या मुद्द्यावरून कडाडून विरोध केला. त्यांच्यासाठी हा फक्त एक राजकीय प्रश्न नव्हता, तर तो मायभूमीचा, अस्मितेचा प्रश्न होता.
आता विरोधकांचं म्हणणं असं आहे की विभाजनाने प्रश्न सुटणार नाहीत, उलट नवीन समस्या निर्माण होतील. त्याऐवजी सध्याची जी व्यवस्था आहे तिच्यातच सुधारणा करून प्रश्न सोडवण्यावर भर दिला पाहिजे.
शरद पवारांसारख्या नेत्यांनी सुद्धा नेहमीच एक व्यावहारिक भूमिका घेतली आहे. त्यांचं मत असं आहे की महाराष्ट्राची ताकद त्याच्या एकीत आहे आणि प्रशासनातल्या ज्या काही त्रुटी आहेत त्या दूर करून विकासाचा समतोल साधता येऊ शकतो.
तर मग कळीचा मुद्दा हाच आहे की या दोन अगदी टोकाच्या भूमिकांमध्ये काही सुवर्णमध्य साधता येईल का? काहीतरी मार्ग निघू शकतो का?
एक साधं उदाहरण घेऊया. कुटुंबात थोडी कुरबुर झाली, वाद झाले म्हणून आपण थेट घर तोडतो का? नाही ना. आपण संवाद साधतो, तडजोड करतो आणि समस्या सोडवतो. मग इथेही हाच प्रश्न आहे, विभाजन हाच एकमेव उपाय आहे की एकत्र राहूनही यावर मात करता येऊ शकते?
तर मग विभाजनाशिवाय दुसरा मार्ग कोणता असू शकतो? अखंड महाराष्ट्राच्या समर्थकांच्या मते तोडगा काढण्यासाठी तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिली, 1953च्या नागपूर कराराचं काटेकोरपणे पालन व्हायला हवं. दुसरी, लोकसंख्येच्या आधारावर निधीचं न्याय्य वाटप व्हायला हवं. आणि तिसरी, नागपूर आणि अमरावतीसारख्या शहरांना अधिक प्रशासकीय अधिकार दिले पाहिजेत. त्यांच्या मते हा एक व्यवहार्य मार्ग असू शकतो.
हा प्रश्न फक्त राजकारण्यांपुरता मर्यादित नाहीये, तर तो महाराष्ट्राच्या भविष्याशी जोडलेला आहे. विदर्भाचा अनुशेष भरून काढताना महाराष्ट्राची एकता कशी टिकवून ठेवता येईल याचं उत्तर शोधणं हेच खरं आव्हान आहे.